विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने बॅटरीवरती चालणारा मोफत इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हँड्स कॅम्प दिनांक 2 मार्च 2025 रोजी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत. स्थळ केमिस्ट भवन, आदर्श कॉलेजच्या पाठीमागे, मायणी रोड, विटा. मोबाईल नंबर 9579336627. कृपया कॅम्पसाठी येताना आधार कार्ड प्रत घेऊन येणे बंधनकारक आहे. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. मराठी भाषेला वैभवशाली परंपरा, मानसी जगदाळे यांचे प्रतिपादन. विटातील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा संचालित आदर्श पब्लिक स्कूल CBSEमध्ये मराठी राजभाषा गौरव दिन अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात मराठी अस्मितेचा मानबिंदू कविवर्य ज्येष्ठ साहित्यिक कुसुमाग्रज तथा वि. वा. शिरवाडकर आणि लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आदर्श महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या प्रमुख डॉक्टर मानसी जगदाळे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रशालेचे उपप्राचार्य संतोष मेनन यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोनाली पाटील यांनी केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुंदर स्वागतगीत सादर केले. यावेळी इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी कुमारी अमृता पवार, दिव्या शहा यांनी मनोगत व्यक्त केले. वेदा बुदावले हिने छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा सादर केला. इयत्ता सातवीच्या कुमारी सिद्धार्थ महाडिक याने ढोलकीच्या साहाय्याने म्यानातून उसळे तलवारीची पात या गाण्यावर वाद्य वाजवले. तसेच इयत्ता चौथीच्या व दुसरीच्या मुलांनी सुंदर असे नृत्य करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळेस मनोगत व्यक्त करताना डॉक्टर मानसी जगदाळे म्हणाल्या, मराठी भाषेचे जतन केले पाहिजे. वैभवशाली परंपरा आपल्या मराठी भाषेला आहे. मानवी जीवन, संस्कृती, कला यातूनच भाषा जिवंत आहे हे समजते. आपली भाषा जगवायला हवी, वाढवायला हवी. मराठीचे भवितव्य धोक्यात येऊ नये यासाठी तिच्या विकासाच्या काही नव्या वाटा शोधता आल्या पाहिजेत. मराठीचे भाषा शुद्धीकरण करून भाषा वैभव प्राप्त झाले पाहिजे. अशा पद्धतीचे कार्य आपण केले पाहिजे, असेही त्या म्हणाल्या. यावेळी प्रशालेचे उपप्राचार्य संतोष मेनन यांनी सर्वांना मराठी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. हा मराठी राजभाषा दिनाचा कार्यक्रम प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत देखण्या पद्धतीने घेण्यात आला. संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil यांचे मार्गदर्शन मिळाले. यावेळी या कार्यक्रमाला पर्यवेक्षक किरण कांबळे, राजश्री चव्हाण, मराठी विभाग प्रमुख सर्जेराव कांबळे, संगीत शिक्षक चंद्रकांत सदाकळे, कला शिक्षक अमोल वाळवेकर, सपना पाटील, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या दिनाचे औचित्य साधून चला लिहिते होऊ या उपक्रमांतर्गत प्रशालेमध्ये पत्रलेखन, निबंधलेखन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. सूत्रसंचालन अभय कांबळे यांनी केले. आभार कुमारी तन्वी देवकर हिने मानले. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, Vita.